सर्वांना नमस्कार मित्रांनो. बऱ्याच जणांचे मला ह्याच्यासाठी कॉल मेसेज येतात की आम्हाला जास्त हाईटची शेळी पाहिजे. कुणाला एक पाहिजे, कुणाला दोन, तीन, कुणाला पाच. हाईट पाहिजे एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस इंच. घ्या मित्रांनो, भेटतील. पण जास्त हाईटच्या नादात मी एक एका शेळीमागं पन्नास हजार, एक लाख, दीड लाख रुपये नुकसान झालेलं मी बऱ्याच जणांचं बघितलेलं आहे. आणि तसंच नुकसान तुमचं व्हावं नाही या हेतून मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर सर्वांचंच असं ही वेळ सर्वांनाच येणार नाही आपल्यापैकी, पण जे कोणी पहिल्यांदा बीटल शेळी पालन करतंय, पहिल्यांदा शेळी खरेदी करतंय, अनुभव नाही, अशापैकी कोणावर तरी ही वेळ येऊ शकते. मी जास्त हाईटची शेळी चांगली नसते किंवा घेऊ नका असं मी सांगणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. सांगायचं काय मला की जास्त हाईट आहे शेळीची म्हणून तिला फक्त हाईट आहे म्हणून तिला पैसे देऊ नका. फक्त तिची हाईट बघून तिला पैसे देऊ नका. असं नाही एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस तर एवढ्या हाईटला आपण जास्त म्हणू शकतो. तुम्ही पहा ती शेळीची जशी हाईट आहे, जशी जेवढी हाईट आहे तेवढं ती दूध देते का, दूध देऊ शकते का, तसे ते पिल्लं मोठे स्ट्रक्चरमध्ये जन्माला घालते का, वजनदार पिल्लं जन्माला घालते का, आणि तिचे झालेले पिल्लंही तिच्यासारखे उंच उंच होतील, जास्त हाईटचे होतील, याची तुम्हाला गॅरंटी, अनुभव, अभ्यास असेल, खात्री असेल तरच त्या शेळीला तेवढी किंमत द्या. नाहीतर मित्रांनो मी बऱ्याच जणांना बघितलं आहे, शेळी घेतली एक लाख रुपयाला, दोन लाख रुपयाला घेतली, हाईट जास्त आहे म्हणून तिला दिली एवढी किंमत, आणि नंतर त्यांना ती विकावं लागली. लाख लाख रुपयाची शेळी, दीड दीड लाख रुपयाची शेळी विकायला लागली, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार रुपये. का तर ती शेळी हाईट तर आहे जास्त, चाळीस आहे, एक्केचाळीस इंच हाईट आहे, पण दूध ती एक एक दीड लिटर दूध देते. कोणाची शेळी गाभत जात नव्हती, एकाची शेळी पिल्लू एकच द्यायची. तर ह्या गोष्टी आहेत मित्रांनो. तुमचा हा गैरसमज असू शकणार आहे शंभर टक्के की काही जणाला वाटतंय की जास्त हाईटची शेळी आहे, जेवढी उंची जास्त आहे तेवढं ती दूध जास्त देते, जेवढी उंची तिची जास्त आहे तेवढे ते पिल्लं मोठ्याला जन्माला घालती, वजनदार जन्माला घालती, दोन पिल्लं तीन पिल्लं देते, किंवा तिचे झालेले पिल्लं तिच्यासारखेच उंच उंच होतात. तर हा तुमचा गैरसमज आहे मित्रांनो, तसं काही नाही आहे. कमी हाईटच्या शेळ्याला पण झालेले पिल्लं, चौतीस पस्तीस हाईटच्या शेळ्याला झालेले बोकडं मित्रांनो मी पंचेचाळीस हाईटपर्यंत गेलेले आहे, बघितलेले आहेत, बऱ्याच फार्मर भेटलेले आहेत. आणि दुधाची गोष्ट मित्रांनो, म्हणजे शेळीची उंची जशी आहे आणि दुधाची कॅपॅसिटीचा काही संबंध नाही. उंच शेळी, लहान शेळी दुधाचं त्यांच्यामध्ये आपण कॅपॅसिटीचा फरक नाही करू शकत, कारण कमी हाईटची शेळी पण चार चार पाच पाच लिटर दूध देते, चौतीस पस्तीस हाईटची बी, आणि त्रेचाळीस चाळीस हाईटची पण शेळी तीन चार पाच लिटर दूध देतात, पण सर्व काही सर्वच शेळ्या देत नाहीत. तर मित्रांनो, हाईटच्या नादात नुकसान करून घेऊ नका. फक्त हाईट पाहून तिला लाख रुपये दीड लाख रुपये द्यायची गरज नाही. आता मी शेळीची हाईट मित्रांनो चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस हाईटपर्यंत मी शेळ्या भेटलेल्या आहेत पंजाबमध्ये. आपल्या महाराष्ट्रात मी काही एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस हाईटपर्यंत बघितल्या शेळ्या. पंजाबमध्ये पंचेचाळीस सेहेचाळीस हाईटपर्यंत मी काही फार्मवर बघितल्या शेळ्या. तर मित्रांनो, मी पंजाबमध्ये पण भरपूर फार्मवर फिरलो तिथल्या बाजारात, आणि महाराष्ट्रातल्या एक शंभरच्या आसपास फार्मवर मी फिरलेलो आहे. तर आणि स्वतः पण मी हाईटच्या शेळ्या सुरुवातीला एक दोन तीन वर्षापूर्वी मी दोनदा खरेदी केल्या होत्या, त्याच्यामध्ये पण माझं नुकसान झालेलं. तर ह्या सगळ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो ह्या गोष्टी. फक्त हाईट बघून तिला पैसे देऊ नका. कमी हाईटच्या शेळ्या पण दुधाला जास्त असतात, सर्व शेळ्या नाही, पण मी चौतीस पस्तीस हाईटच्या शेळ्या पण बघितल्या, चार चार पाच पाच लिटर दूध देतात. झालेले पिल्लं पण चाळीस चाळीस बेचाळीस हाईटपर्यंत गेलेले मी बघितलेत. आणि काही मित्रांनो मी काही शेळ्या अशा बी बघितल्या, एक्केचाळीस बेचाळीस हाईटच्या शेळ्या समोर समोर भेटलेली गोष्ट आहे मित्रांनो. ती एक्केचाळीस हाईट बेचाळीस हाईटच्या शेळ्या आणि तिचे झालेले पिल्लं हे अडतीस सदोतीस छत्तीसच्या हाईटच्या वर सुद्धा येत नाहीत. काही काही शेळ्या अशा बघितल्यात, तिचे पिल्लं ते तेवढे हाईटवर येत नाहीत आणि शेळी पण एक लिटर दोन लिटर दूध देते. मित्रांनो, सांगायचं एकच आहे, फक्त उंची बघून शेळ्याला पैसे देऊ नका, लाख रुपये दीड लाख रुपये दोन लाख रुपये, नाहीतर तुमचं नुकसान होऊ शकतं. बाकी मी तुम्हाला सांगत नाही की जास्त हाईटच्या शेळ्या घेऊ नका, खराब असतात असं नाही सांगत मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया परत एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.